आपल्या सगळ्यांच्या लहानपणीची कॉमन आठवण म्हणजे पार्ले-जी बिस्किट. चहात बुडून खा, पाण्यात बुडून खा, कोणी आजारी पडलं तर पार्लेजी, वाढदिवसाला भेट म्हणून पार्लेजी. आता बरीच बिस्किटं बाजारात आली पण पार्लेजी बिस्किटांना तोड नाही. याच पार्लेजीचं खास वैशिष्ट्य म्हणजे आपल्या आजापंजापासून बिस्किटाची किंमत पाचच रुपये. अहो सरकारे बदलली, महागाईने अनेक उच्चांक गाठले पण पार्लेजी रुपयापेक्षा कधीच महाग झाला नाही. थांबा, हे सगळं जुनं झालं. आत्ताच्या न्यू इंडियामध्ये पार्लेजीने सुद्धा भाव वाढवायचं ठरवलं आहे. इतकी वर्ष पार्लेने आपला दर वाढवला नाही आणि आता असं काय घडलं असे अनेक प्रश्न तुमच्या मनात आले असतील. अगदी सुरुवातीपासून सुरुवात करू. नमस्कार, मी राहुल शेळके, तुम्ही पाहताय सकाळ. साल एकोणीसशे एकोणतीस, मुंबईच्या पार्ल्यात एक टेलर होता मोहनलाल चव्हाण. हा गडी होता गुजरातचा. टेलरिंगचा धंद्यात तोटा सुरू होता. त्याने मग सुरू केला गज्जू स्नॅक विकायचं दुकान. तो काळ होता ब्रिटिशांचा. चहा आणि ब्रेड बटरने आपल्या घा आपल्या घरात चंचू प्रवेश केला होता. मोहनलालने सुद्धा बेकरी सुरू केली. त्याची इंग्रजी अधिकाऱ्यांसोबत उठबस असायची. त्याने पाहिलं की गोरी अधिकारी चहासोबत बिस्किट बुडून खातात. मोहनलालने हा प्रयोग आपल्या बेकरीत केला. मोहनलाल शेठला भारतीय टेल टेस्टला आणि खिशाला काय परवडेल हे माहीत होतं आणि जन्म झाला पार्ले बिस्किटचा. वर्ष एकोणीसशे एकोणचाळीस. मोहनलालचा अंदाज खरा ठरला. स्वस्तात मस्त बिस्किटे शून्य मिनिटात पॉप्युलर झाली. मुंबईतच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यात जाऊन पोहोचली. पुढे देशाला स्वातंत्र्य मिळालं, आणीबाणी आली आणि गेली, जागतिकीकरण सुद्धा आलं, पण भारतीय मार्केटवर राज करत राहिले पार्ले बिस्किट. चव्हाण फॅमिलीला माहीत होतं की आपला यू एस पी हा स्वस्त किंमत हाच आहे. त्यांनी आयडियाज वापरल्या, मुख्य शहरांच्या जवळ कारखाने उभारले, ट्रान्सपोर्टेशनचा खर्च आणि पॅकेजिंगचा खर्च वाचवला आणि किंमत स्थिर ठेवली. असं म्हणतात की जेव्हा पार्लेजीची भाववाढ झाली तेव्हा लोकांनी आंदोलन करून भाव पाडला होता आणि म्हणायला किरकोळ भाववाढ झाली. पुडा मग लहान झाला पण चव बदलली नाही. याचाच परिणाम जागतिकीकरणाच्या लाटेत जगभरातील बिस्किट भारतात आले, पण पार्ले नंबर वनच राहिला. फक्त भारतातच नाही तर जगात सगळ्यात जास्त खपणारा बिस्किट म्हणून पार्लेने ओळख निर्माण केली. सोन्याचा दर तोळ्या आठ ऐंशी हजारांच्या घरात गेला पण पार्लेची किंमत पाच रुपयेच राहिली. आता येऊ दोन हजार चोवीस सालात. गेल्या आठ दिवसात साखर, गहू यात देखील मोठी दरवाढ झाली आहे. सगळ्याचा परिणाम बिस्किट कंपन्यांनी बिस्किटाची किंमत वाढवली. पार्लेने सुद्धा आपले इतर बिस्किट महाग केले पण पार्ले ग्लुकोज उर्फ पार्लेचा रेट वाढवला नव्हता. अशातच अलीकडे निर्मला सीतारामन यांनी पाम तेलावरील आयात शुल्क वाढवले. बिस्किटे तयार करण्यासाठी पाम तेलाचा वापर केला जातो. आता मारलं पार्लेजीची दरवाढ करण्याशिवाय पर्याय उरला नाही. अहवालानुसार दोन हजार पंचवीस सालात पार्ले-जी बिस्किट महाग होणार असून पॅकेटचे वजनसुद्धा पाच ते दहा टक्क्यांनी कमी होणार आहे. म्हणजे गेल्या अनेक वर्षांचा रेकॉर्ड तुटणार आहे. आता किंमत किती होणार, वजन किती कमी होणार आणि डिस्क्लेमर अजूनही आलेले नाहीत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या पार्लेजी सोबतच्या आठवणी असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.